नमस्कार महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल आज स्पष्ट झाले आहे महायुतीने लाडक्या बहिणींच्या जोरावर दमदार कामगिरी केली आणि राज्यात सत्ता स्थापनेचा मार्ग खुला केला राज्यात सर्वात मोठा धक्का बसला तो शरद पवार यांना लोकसभेत ऐंशी टक्के स्ट्राईक रेट असणाऱ्या शरद पवार गटाला विधानसभेत मात्र मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं आहे अजित पवार यांनी बंड पुकारल्याने शरद पवार यांना सहानुभूती मिळाली होती मात्र विधानसभेत चित्र बदललेलं दिसत आहे अजित पवार गटाच्या स्टँडिंग आमदारांनी ताकद लावली आणि शरद पवारांना मोठा धक्का दिला आहे तसेच गटाचा पाठबळ देखील भाजपला मिळालं लो। लोकसभा निवडणुकीनंतर शरद पवार यांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला तर विधानसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षात असलेल्या वस्तादा आणि चौसष्ट दिवसात साठ जाहीर सभा तेरा पत्रकार परिषदा घेत त्रेचाळीस विविध कार्यक्रमांना हजेरी लावली होती तरुण नेत्याला लाजवेल असा दौरा शरद पवारांनी केला होता शरद पवारांनी फक्त आपल्याच मतदारसंघात नाही तर मित्रपक्षांच्या मतदारसंघात देखील प्रचार केला त्यामुळे शरद पवार यांना बाजी मारणार असं सर्वांना वाटत होतं दरम्यान शरद पवार यांनी विधानसभा निवडणुकीसाठीची मोहीम सप्टेंबर महिन्यातच सुरू केली आपल्याला सोडून गेलेल्यांच्या विरोधात तगडा पर्याय शोधत होते शरद पवारांनी काही मोहरे ओळखले आणि त्यांना तिकीट दिलं दिलीप वळसे पाटील हसन मुश्रीफ यांना पर्याय देखील शोधला आणि बळदेखील दिलं सभागीत दादा गटाला दणका दिला लोकसभेतील देखील कामगिरीची अपेक्षा होती मात्र समोर येत असलेल्या अंदाजानुसार शरद पवारांनी आता आराम करावा आणि राजकारणात एक्झिट घ्यावी असं अजित पवार यांनी म्हटलं होतं त्यामुळे आता शरद पवार राजकारणातून एक्झिट घेणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे दरम्यान अजित पवार यांना आमदारांच्या ताकदीचा फायदा झाला तर शिंदे आणि भाजपची संपूर्ण ताकद अजित पवार गटाला मिळाली त्यामुळे अनेक जागेवर दादाकट ताकदीने पुढे आला आहे तसेच लाडकी योजनेने अजित पवारांना तारलं अजित पवारांच्या गुलाबी जॅकेटनं शरद पवार गटाच्या चेहऱ्यावरचे रंग उडवले आहेत अजित पवारांना भावनिक साथ देखील मिळाली लोकसभेला पवार तर विधानसभेला दादा असं समीकरण लोकांच्या मनावर कोरलं गेलं याचा फायदा देखील अजित पवारांना झाला आहे